राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री रामचंद्र दत्तात्रय रानडे उर्फ गुरुदेव रानडे यांचं चरित्र भाग दुसरा. श्री भाऊसाहेब महाराजांनी देह ठेवल्यावर श्री गुरुदेव हे श्री अंबुराव महाराजांना गुरुस्थानी मानत, त्यांचं मार्गदर्शन घेत. श्री गुरुदेवांना अनेक नामं ऐकू येऊ लागल्यावर श्री अंबुराव महाराजांनी श्री गुरुदेवांना नाम देण्याविषयी आज्ञा केली. तेव्हा आपण असेपर्यंत हे काम मी करणार नाही असं नम्रतापूर्वक त्यांनी श्री अंबुराव महाराजांना सांगितलं. श्री अंबुराव महाराजांनी देह ठेवल्यावर एकोणीसशे पस्तीस साली नेमास बसले असताना श्री भाऊसाहेब महाराजांनी श्री गुरुदेवांना नाम देण्याची आज्ञा केली. तेव्हापासून श्री गुरुदेव नाम देऊ लागले. इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली नामसप्ताहाच्या निमित्तानं श्री गुरुदेव सांगलीस आले. तेव्हा त्यांना पटवर्धन सरकारांनी घरी अगत्यानं बोलावलं. तेव्हा त्यांनी सांगली इथं अध्यात्म विद्या मंदिर ही संस्था स्थापन केली. श्री गुरुदेव ज्या ज्यावेळी सांगलीस यायचे त्या त्यावेळी ते आमच्या घरी आल्याशिवाय राहिले नाहीत. एकदा तर श्री गुरुदेव रात्री अकरा वाजता सांगलीत पोहोचले. पोहोचल्या पोहोचल्या त्यांनी पटवर्धन सरकारांना मला श्री बापूराव केळकरांकडे जायचंय, सेवकाला निरोप द्यायला पाठवा असं सांगितलं. यावेळी आमचे मामा म्हणजे बापूराव हे मंदिरात झोपण्याच्या तयारीत होते. ते एकदम उठले आणि अंथरूण गोळा करू लागले. त्यांना एकाने विचारलं, मामा आत्ता अंथरूण का गोळा करताय? तेव्हा मामा म्हणाले, आता श्री गुरुदेव येणार आहेत. हे वाक्य बोलून होतंय न होतंय तो सरकारांचा माणूस श्री गुरुदेव येणार असल्यासंबंधी निरोप घेऊन आला. श्री गुरुदेव आले, आमच्या घरी अर्धा तास होते. आमचे मामा त्यांना म्हणाले, एवढ्या रात्री कशासाठी आलात? उद्या आला असता तरी चाललं असतं. तेव्हा श्री गुरुदेव म्हणाले, बापूराव, मागच्या वेळेला तुम्हाला मी शब्द दिला होता की मी सांगलीत आलो की आधी तुमच्याकडे येईन, त्याप्रमाणे मी तुमच्याकडे आलो आहे.
असंच गुरुदेव एकदा सांगलीकर सरकारांच्या गणपती मंदिरातील एका खोलीत बसले होते. आमच्या मामांचा रोज गणपतीला जाण्याचा नेम होता. त्याप्रमाणे मामा गणपतीला गेले असताना श्री गुरुदेवांनी मंदिर परिसरात श्री मामांना पाहिलं. त्यांनी श्री दादासाहेब देशपांडे यांना सांगितलं की बापूराव जाताना दिसतायत, त्यांना मी बोलावलंय म्हणून सांग. त्याप्रमाणे श्री दादासाहेब मामांना बोलवायला आले. पुढे गणपतीला न जाता मामा तडक श्री गुरुदेवांकडेच गेले. मामांनी श्री गुरुदेवांना नमस्कार केला. लगेच श्री गुरुदेवांनी मामांना नमस्कार केला. तेव्हा मामा म्हणाले, गुरुदेव हे उलटं होतंय. तेव्हा श्री गुरुदेव म्हणाले, बापूराव हे उलटं नाही, सुलटंच आहे, का तर तुम्ही पुण्यपुरुष आहात. श्री गुरुदेवांनी आमच्या मामांना पुण्यपुरुष म्हणणं यातच मामांचा अधिकार कळून येतो. श्री गुरुदेव मामांना म्हणाले, बापूराव कीर्तन करता का? इतर कोणताही विचार न करता मामा म्हणाले, करतो की. आणि मामांनी लगेच श्री गुरुदेवांसमोर दीड ते दोन तास अस्खलित कीर्तन केलं. हे कीर्तन ऐकल्यावर श्री गुरुदेव म्हणाले, देवाकरता कीर्तन करणारे एकटे बापूराव आहेत. श्री गुरुदेवांचा आणि माझे आजोबा श्री दासराम महाराज केळकर यांचाही खूप स्नेह होता. आमच्या श्री दादांनी माळ बंगल्यावर श्री गुरुदेवांपुढे ज्ञानदेव तेहतीशीवर प्रवचन केलं होतं. हे ऐकून श्री गुरुदेव दादांच्यावर बेहद खुश झाले होते. एकदा आमचे दादा श्री गुरुदेवांना म्हणाले, गुरुदेव, अंबुराव महाराज म्हणायचे की आपल्या एका नामाला सहा नामं फुटली आहेत. हे ऐकून श्री गुरुदेव म्हणाले, अहो रामभाऊ म्हणजे दासराम महाराज, तुमच्या एका नामाला सहासष्ट पदं फुटली आहेत. सहासष्ट पदांची गुरुलिंग गीता म्हणून ते असं म्हणाले. शेवटी श्री गुरुदेवांची तब्येत हळूहळू विकल होत चालली होती. एकोणीसशे छप्पनच्या डिसेंबर महिन्यात त्यांना रक्तिआव होऊन त्रास झाला. त्यामुळं त्यांना जास्तच अशक्तपणा आला. इतकं असूनसुद्धा ते धारवाडला व्याख्यानासाठी गेले. येताना ते निंबर्गी आणि इंचगिरी इथं जाऊन आपल्या सद्गुरूंच्या समाधीचं दर्शन घेऊन आले. ते परत अलाहाबादला गेले. तिथं गेल्यावर वादळी वाऱ्यासह जोराचा पाऊस आला. श्री गुरुदेवांच्या बंगल्याजवळ वीज पडली. यापूर्वीही निंबाळच्या घरावर वीज पडली होती, त्यांची आठवण त्यांना झाली. ही वीज काय माझी पाठ सोडत नाही असं ते म्हणाले. त्या दिवसापासून त्यांना ताप आणि खोकला सुरू झाला. माझ्या वस्तूमधील तेज कमी झालेलं दिसतंय असं बोलून ते गेले.
डॉक्टर पत्की आले. त्यांनी तब्येत बघताच क्षयाच्या अखेरच्या अवस्थेचं हे लक्षण आहे असं सांगितलं. तपासणी केली असता डॉक्टरांना क्षयाचा एकही जंतू आढळला नाही. अलाहाबादमधील आवडती ठिकाणं श्री गुरुदेव बघून आले आणि तिथून ते निंबाळला परत यायला निघाले. वाटेत मुंबई नाशिक करत ते पुण्यात आले. पुण्यातून निंबाळला निघाल्यावर त्यांना श्री भाऊसाहेब महाराजांच्या पत्रांची पेटी जवळ दिसली नाही, तेव्हा त्यांना ती पेटी दुसऱ्या डब्यात ठेवल्याचं सांगितलं. पण याची खात्री करण्याकरता ते ज्या डब्यात ही पेटी होती तिथपर्यंत गेले आणि ती पेटी पाहूनच परत आले. गुरूंची पत्र ही वेदवचनच आहेत अशी त्यांची श्रद्धा होती. निंबाळला पोहोचल्यावर श्री गुरुदेव निर्वानिर्वीची भाषा करू लागले. तब्येत जास्तच बिघडत चालली होती. त्यांना तपासायला डॉक्टर तुळपुळे आणि डॉक्टर अजगावकर आले होते. या स्थितीतच श्री गुरुदेवांनी या दोघा डॉक्टरांना नाममंत्र दिला. पुढे त्यांनी भेटणं, बोलणं, चहापाणी, अन्न वर्ज्य केलं. केवळ श्वासावर लक्ष ठेवून होते. नेहमीप्रमाणे सकाळी नेम केला. इंचगिरीकडं हात जोडून श्री भाऊसाहेब महाराजांना वंदन केलं आणि घरी आल्यावर खुणेनच पत्नी सौ सीताबाईंना माझी पूर्वतयारी झाली आहे असं सांगितलं. ते उपस्थित मंडळींना म्हणाले, हे पहा, आता तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे. सर्वांशी गोड बोलावं, पण आपलं अंतःकरण मात्र कुणाला देऊ नये. त्यांनी रात्रीचं भजन सुरू करा म्हणून सांगितलं आणि भजनाअंती कापूर लावून विठ्ठल गर्जना होत असतानाच नेमाच्या अनुसंधानात श्री गुरुदेवांनी निंबाळ इथं ज्येष्ठ शुद्ध दशमी शके अठराशे एकोणऐंशी म्हणजेच दिनांक सहा जून एकोणीसशे सत्तावन्न या दिवशी रात्री दहा वाजून बत्तीस मिनिटांनी वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी महाप्रयाण केलं. कसा तैव तो ज्ञानभक्ती प्रदीप, सुमार्गी जनी साधू संती अधीप. असे थोर विद्वन्मणी रामचंद्र, महाभूषणा वंदु होवो निनम्र. श्री दासराम महाराज. परमपूज्य सद्गुरू श्री रामचंद्र दत्तात्रय रानडे उर्फ गुरुदेव रानडे यांच्या चरित्राचं वाचन आता समाप्त होतंय. उद्याच्या भागात आपण परमपूज्य श्री ग वी तथा श्री काकासाहेब तुळपुळे यांच्या चरित्राचं वाचन ऐकूया. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.